इयत्ता 12वी, विषय आरोग्य व शारीरिक शिक्षण, प्रकरण चौथे, आहार स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. पोषकद्रव्ये शरीरात घेऊन त्याचा वापर करणे म्हणजे पोषण होय. 2. 1 ग्रॅम प्रथिनापासून 4 किलो कॅलरी ऊर्जा मिळते. 3. ताकदीचे व्यायाम करणाऱ्या खेळाडूंनी आहारात प्रथिनांचे प्रमाण वाढवावे. 4. सर्वसामान्य बैठेकाम करणाऱ्या तरुणाला दररोज 2500 किलो कॅलरी ऊर्जा आवश्यक असते. प्रश्न दुसरा, नावे लिहा. 1. शरीराचे तापमान नियंत्रित करणारा घटक पाणी. 2. स्निग्ध पदार्थात विरघळणारी जीवनसत्वे अ, ड, ई, के. ग्लुकोजपासून निर्माण होणारे ऊर्जा समृद्ध संयुग. उत्तर ATP म्हणजेच ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट. 4. हाडांच्या बळकटीसाठी आवश्यक पोषक द्रव्य प्रथिने आणि कॅल्शियम. प्रश्न तिसरा, योग्य जोड्या लावा. यामध्ये अ गटामध्ये आहे अंकुरित अन्न, तळलेले पदार्थ, पाणी, सूक्ष्म पोषक द्रव्य. तर ब गटामध्ये आहे तापमान नियंत्रण, अमृतान्न, जीवनसत्वे, विषान्न. उत्तर अंकुरित अन्न, अमृतान्न, तळलेले पदार्थ, विषान्न, पाणी, तापमान नियंत्रण, सूक्ष्म पोषक द्रव्ये, जीवनसत्वे. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. 1. स्पोर्ट ड्रिंक तयार करण्याची कृती लिहा. उत्तर स्पोर्ट ड्रिंक हे खेळात किंवा व्यायामानंतर शरीरातील पाण्याची कमतरता आणि ऊर्जा त्वरित भरून काढण्यासाठी उपयोगी ठरते. हे घरीच तयार करता येते. स्पोर्ट ड्रिंक तयार करण्यासाठी खालील साहित्य लागते. 1. 1 लिटर पाणी. 2. चिमूट मीठ. 4 चमचे ग्लुकोज आणि अर्धा लिंबू. वरील सर्व घटक एकत्र करून नीट मिसळावेत. तयार झालेले हे पेय व्यायामाच्या किंवा खेळाच्या आधी, दरम्यान किंवा नंतर प्यावे. हे शरीरातील पाण्याचे प्रमाण टिकून ठेवते व थकवा दूर करते. 2. संतुलित आहाराचे महत्त्व लिहा. उत्तर संतुलित आहार म्हणजे असा आहार ज्यामध्ये कार्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्वे, क्षार व पाणी हे सर्व घटक योग्य प्रमाणात असतात. याचे महत्त्व पुढीलप्रमाणे आहे. शरीराची वाढ आणि झीज भरून काढण्यासाठी मदत होते. शरीराला आवश्यक ऊर्जा पुरवते. शारीरिक व मानसिक कार्यक्षमतेत वाढ होते.
रोगप्रतिकारशक्ती सुधारते, त्यामुळे आजार होण्याचे प्रमाण कमी होते. शरीराचे तापमान संतुलित राहते व चयापचय सुरळीत चालतो. संतुलित आहार घेतल्यास आरोग्य चांगले राहते आणि खेळाडूंना उत्तम कामगिरी करण्यासाठी ताकद मिळते. 3. खेळाडूचा आहार कोणकोणत्या घटकांवर अवलंबून असतो? उत्तर, प्रत्येक खेळाडूचा आहार एकसारखा नसतो. त्यांच्या वैयक्तिक गरजेनुसार आहार वेगळा असतो. आहार खालील घटकांवर अवलंबून असतो. खेळाचा प्रकार, जसे की जास्त श्रम लागत असेल तर अधिक ऊर्जा लागते. खेळाडूचे वय व लिंग, शरीराचे वजन व उंची, प्रशिक्षणाचा कालावधी व तीव्रता, ऋतू व वातावरणीय परिस्थिती, स्नायूंची ताकद, शरीरातील चरबी व पाण्याचे प्रमाण, विशिष्ट पोषण गरजा जसे की प्रथिने, क्षार, जीवनसत्वे यांचे प्रमाण. योग्य आहार घेतल्यास खेळाडू दीर्घकाळ चांगली कामगिरी करू शकतो. 4. पोषक द्रव्यांचे कार्यानुसार वर्गीकरण करा. उत्तर, प्रकार, पोषक द्रव्याचे उदाहरण व कार्य. प्रकार, ऊर्जा देणारे पोषक द्रव्य. उदाहरण, कार्बोदके, स्निग्ध पदार्थ. कार्य, शरीराला ऊर्जेचा पुरवठा करतात. 2. शरीर प्रकार, शरीर घडवणारी पोषक द्रव्य. उदाहरण, प्रथिने. कार्य, शरीराची झीज भरून काढणे व स्नायूंची ताकद वाढवणे. 3. पूरक पोषक द्रव्य. उदाहरण, जीवनसत्वे, क्षार, पाणी. कार्य, चयापचय सुरळीत करणे, आरोग्य टिकवणे, प्रतिकारशक्ती वाढवणे. प्रश्न पाचवा, खालील आकृतिबंध पूर्ण करा. सात्विक गुण, यामध्ये उत्तर आहे उत्साह, स्थिरता, क्षमाशील वृत्ती आणि चिकाटी.